Maratha आरक्षणावर सकारात्मक निर्णय घेण्यासाठी चोवीस डिसेंबर ही मुदत मनोज जरांगे यांच्याकडून सरकारला देण्यात आली होती. चोवीस डिसेंबर जवळ येऊन ठेपलेला आहे, परंतु सरकारने आतापर्यंत कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी केलेली होती, परंतु जेवढे काही पुरावे सरकारला सापडलेले आहेत त्याच्या आधारावरती मराठवाड्यातील अनेक लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. परंतु ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं नाही किंवा ज्यांची नोंदच तशा पद्धतीने सापडलेली नाही त्यांना ते प्रमाणपत्र दिलं गेलेलं नाही. म्हणून मनोज जरांगे यांनी दुसरी एक डिमांड ठेवलेली आहे की जर आईच्या कडे जर कुणबी हे रेकॉर्ड असेल तर त्यांना त्या कुटुंबाला देखील कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. आता हा जो सगळा गोंधळ आहे या गोंधळामध्ये सरकारची नेमकी भूमिका काय आहे हे बघणं गरजेचं आहे. सरकारने त्याला जे करायचं आहे ते केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला ओबीसी मध्ये रिझर्वेशन देता येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वतंत्र देखील आरक्षण देता येत नाही. अशा दोन्ही भूमिका सरकारकडे असलेल्या पाहायला मिळतात. पण आहे त्या रिझर्वेशनमध्ये ज्यांच्याकडे कुणबी पुरावे आहेत त्यांना मात्र रिझर्वेशन दिलं गेलंय. दिलं अशातला दिलं नाही अशातला भाग नाही, आरक्षण दिलं गेलंय, पण ज्यांच्याकडे जे पुरावे आहेत त्या आधारावरती दिले गेले. परंतु सरसकट जी मागणी होती ती मागणी मात्र सरकारने मान्य केलेली नाही. आता प्रश्न असा निर्माण होतो की मनोज जरांगे यांचं आंदोलन पूर्णपणे सरकारने गुंडाळायचं ठरवलंय का? तर याचं उत्तर होय असं येऊ शकतं, कारण सरकारने मनोज जरांगेने सांगितलेल्या कुठल्याही गोष्टीला पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं नाही. अर्थातच ज्या लोकांकडे कुणबी प्रमा पुरावे आहेत त्यांना प्रमाणपत्र दिलेले आहेत, परंतु सरसकट जी मागणी होती ती मागणी त्यांनी मान्य केलेली नाही. आता याचा पुढचा टप्पा म्हणून मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं की आम्ही मुंबईमध्ये घुसणार आहोत आणि मुंबईमध्ये घुसण्याची तयारी सर्वच मराठा क्रांती मोर्चाच्या किंवा मराठा समूहाने केलेली असली तरी त्याला बॅरिकेड्स लावण्याचं काम सरकारकडून केलं जातं. याचा अर्थच असा आहे की सरकार तुमच्या मागण्या मान्य करणार नाही आणि केल्या तरी त्या फक्त इथला गोंधळ शांत करावा यासाठी करू शकतं, परंतु निश्चित झालेलं आहे की ते मागण्या मान्य करणार नाही. त्याचाच एक भाग म्हणून मुंबईमध्ये गर्दी जमणार नाही याची काळजी सरकारकडून घेतली जात आहे. आणि म्हणूनच गावोगावमध्ये जे ट्रॅक्टर ज्या लोकांकडे आहेत त्यांना सरळ सरळ नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे लोकल पोलीस स्टेशनमधून की तुमच्याकडे असलेलं जे ट्रॅक्टर आहे ते ट्रॅक्टर ज्या कामासाठी तुम्हाला देण्यात आलेलं आहे किंवा ज्या कामासाठी तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यासाठीच त्याचा वापर करण्यात यावा. अर्थातच तुम्ही जर ते ट्रॅक्टर घेतलेलं आहे ते ट्रॅक्टर फक्त शेतीच्या कामासाठी घेतलेला आहे आणि त्याचा वापर शेतीच्या कामासाठीच केला जावा असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे.
आणि म्हणून पोलीस स्टेशनमधूनच थेट पोलीस निरीक्षकांच्या सहीने लोकांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुमचं ट्रॅक्टर हे मुंबईच्या दिशेने जाणार नाही याची काळजी घ्या. आता पुढे आणखीन त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर तुमच्या ट्रॅक्टरमुळे जर ट्रॅफिकला काही अडथळा निर्माण झाला आणि तसं जर निदर्शनास आलं तर तुमच्यावरती थेट कारवाई करण्यात येईल. आता ही जी सगळी भानगड आहे ही सगळी भानगड कशासाठी आहे, तर मुंबईमध्ये हे ट्रॅक्टर घुसणार नाहीत याच्यासाठी आहे. अनेक पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी लोकलच्या ट्रॅक्टर ज्यांच्याकडे आहे त्यांना हे पत्र दिलेलं आहे आणि सरळ सरळ सहीने पत्र दिलेलं आहे. कुठलीही अशा पद्धतीची एखादी नोटीस काढलेली नाही, तर थेट शेतकऱ्यांनाच तशा पद्धतीचे पत्र दिलेले आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांनी हे ट्रॅक्टर घेऊन मुंबईकडे जाऊ नये याची काळजी घेतली जात आहे. अर्थातच हे आंदोलन गुंडाळायच्या तयारीमध्ये आहे याचा अर्थ असा होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी चोवीस तारखेचं बॅरिकेड दिलेलं असलं तरीही तिथपर्यंत आम्ही निर्णय घेऊ शकत नाही हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं ट्रॅक्टरवाल्यांना नोटिसा गेलेल्या आहेत हे क्लिअर आहे. जर चोवीस तारखेपर्यंत निर्णय घ्यायचा असता तर ट्रॅक्टरवाल्यांना नोटीस द्यायची गरज पडलेली नसती आणि मुंबईमध्ये गर्दी होणार नाही याची काळजी घेतली गेली नसती. आणि म्हणून नोटिसा तर दिल्या गेलेल्या आहेत, परंतु उस्मानाबादच्या एका शेतकऱ्याने पोलीस स्टेशनलाही एक पत्र लिहिलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझी मुलं मुंबईमध्ये राहतात आणि माझ्या मुलांकडे मला सहा क्विंटल धान्य घेऊन जायचं आहे. सहा क्विंटल धान्यासाठी मला सोबत सहा माणसं घेऊन जाणं गरजेचं आहे. याच्यावरती जर तुमचं काही ऑब्जेक्शन असेल तर ते आम्हाला कळवावं. अर्थातच शेतकऱ्यांनी देखील त्याच्यावरती पर्याय काढलेला आहे आणि आम्ही मुंबईला जाणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की सरकार सगळं हे का करतंय, कारण सरकारकडे मराठा आरक्षण देण्यासाठी कोणताही पर्याय शिल्लक नाही असं दिसतंय. त्याचं कारणच ते कशामुळे दिसतंय, कारण ते आता आंदोलन कशा पद्धतीने थांबवता येईल याच्यावर विचार करत आहेत. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेऊन हे आंदोलन आपल्याला थांबवता येईल का याचा विचार मात्र सरकार करत नाही, तर गर्दी कमी कशी होईल याचा विचार करते. अर्थातच मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे हे फिक्स झालेलं आहे, पण सरकारला ही जी सगळी यंत्रणा आहे ही यंत्रणा आता कशा पद्धतीने गुंडाळता येईल याचा विचार सरकारकडून केला जातोय. सरकारकडे आरक्षणासाठी पर्याय आहेत, सरकार ते देऊ शकतं का? अनेक पर्याय आहेत, सरकार ते देऊही शकतं, परंतु सरकारची जर तशी मानसिकता नसेल तर सरकार ते देणार नाही. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांचं मला शेवटच्या भाषणामधलं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या भाषणामधलं एक कोटेशन मला आवडतं. ते म्हणतात की सरकार किती चांगलं आहे हे कशावरून कळतं, जर ते चांगले निर्णय घेणार असेल तर. अर्थातच राज्यघटनेमध्ये काय लिहिले याला काही अर्थ नसतो, पण सरकारची मानसिकता जर तुमचं कल्याण करणं असेल तर सरकार ते करू शकतं. त्याला राज्यघटनेचे कुठलेही बॅरिकेड्स नसतात. कोणत्याही समाजाचं कल्याण करण्यासाठी कुठल्याही जगातल्या राज्यघटनेने बॅरिकेड्स लावलेले नाहीत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की राज्यघटना किती चांगली आहे हे त्याला राबवणाऱ्या लोकांवर डिपेंड आहे. जर राबवणारे लोक चांगले असतील तर राज्यघटना चांगली असते. जर राबवणारे लोक वाईट असतील आणि त्यांना जर तुमचं कल्याणच करायचं नसेल, राज्यघटनाच व्यवस्थित राबवायची नसेल तर ती राज्यघटना वाईट आहे असं राज्यकर्ते सांगू शकतात. आणि म्हणून सध्याची परिस्थिती अशी दिसते की राज्यकर्त्यांची मानसिकता मराठा आरक्षण देण्याची नाही आणि म्हणूनच ही सगळी तयारी सुरू आहे. आपल्याला नेमकं सरकारच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.